नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पालकपुरी. पालकपुरी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पालक, गव्हाचे पीठ, जिरे, ओवा, तीळ, हिरवी मिरची, थोडा लसूण, थोडासा अद्रकचा तुकडा, मीठ, हळद, हिंग. आता पालक स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता पालक आपण स्वच्छ धुवून घेतले, मिक्सरच्या भांड्याला लावायचे आहे. अद्रक, हिरवी मिरची, थोडासा लसूण याची प्युरी करून घ्यायची आहे. आता आपली पेस्ट मस्त तयार झालेली आहे. आता आपण गव्हाचे पीठ टाकणार आहोत. पालक प्युरी, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा, थोडे जिरे, तीळ थोडे जास्त टाकले तरी चालेल, थोडी हळद. आता हे मिश्रण आपण एकजीव करूया. यात पाणी टाकण्याची गरज पडत नाही, गरजेनुसार यात पाणी टाकू शकता. थोडं तेल टाकूया. आता थोडं तेल टाकून भिजवूया. आता आपले पीठ भिजवून झाले आहे, 5 मिनिटं ठेवूया. आता आपण गॅस चालू करून तेल तापायला ठेवूया. आता तेल तापतंय तोपर्यंत आपण पुऱ्या लाटूया. थोडंसं पीठ लावून मस्त अशी छोटी गोल पुरी लाटूया. आता आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे. आता आपलं तेलही गरम झालं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया.
आता आपली पुरी मस्त तळून झालेली आहे. पुऱ्या तयार आहे. आता आपल्या पुऱ्या तयार आहे. आता आपल्या पुऱ्या तयार आहे. आता आपल्या पुऱ्या तळून झाल्या आहे. गरम गरम खायच्या आहे.